की फिरा चार धाम शोधून या पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही, जगामध्ये नाही. ज्याप्रमाणे वनामध्ये शिकारी वन वन भटकत असतो की मला आज शिकार मिळेल आणि माझा पोट भरेल, त्याप्रमाणे इथे बसलेला प्रत्येक सेवक दुखाकडून सुखाकडे जाण्याकरिता वनवन भटकत होता. कुणा ना कुणाच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर, वकील, हकीम झाले, वैद्यवाणी झाले, सर्व काही झाले, मात्र आमचे दुःख दूर नाही झाले. बांधवांनो, कुणाच्या तरी माध्यमातून आम्हाला परमात्मा एक मार्गाच्या बाबतीत माहिती झालं आणि या परमात्मा एक मार्गाच्या माध्यमातून आम्ही या मार्गात जुळलो. कितीही मोठा दुःख असला, कितीही मोठा संकट असला, पण एका परमेश्वराच्या नावावर, एका शब्दावर आमचे दुःख दूर झाले. बांधवांनो, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी अहोरात्र परिश्रम करून शब्दावर परमेश्वर उभा केला. जगात कितीतरी साधू संत होऊन गेले, त्यांनी परमेश्वराच्या शोधासाठी जंगल पहाडात नाहीतर हिमालयात गेले, पण त्यांना परमेश्वर मिळाला नाही. या जगाच्या पाठीवर महान त्यागी बाबा जुमदेवजी असे एकमेव आदर्श व्यक्तिमत्व झाले, ज्यांनी प्रपंच साधत परमार्थ केला आणि एका परमेश्वराला प्राप्त केलं. बांधव, आणि तो परमेश्वर दोन गोष्टीमुळे प्राप्त झाला. पहिला आहे इमान आणि दुसरा आहे शब्द. बाबांनी कदाचित जर परमेश्वराला म्हटले असते, परमेश्वराने बाबाला बोलले की तू बेईमान है और मैं कदापि मानव पर विश्वास नहीं रख सकता. बाबांच्या जिव्हारी शब्द लागला की मी एका परमेश्वराची भक्ती एकोणीसशे पंचेचाळीस पासून करत आहे आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या वर्ष लागला, ऑगस्ट महिना लागला आणि तरी सुद्धा हा परमेश्वर मला बेईमान म्हणतो. बाबांना खूप वाईट वाटलं, तर बाबा इमानी होते. बाबाने एक निष्ठेने त्या परमेश्वराची भक्ती केली होती आणि म्हणून त्या परमेश्वराला शब्द दिला की मैं ईमान रखूंगा और ईमान से तेरी सेवा करूंगा. बांधवांनो, तो ईमान हा एक शब्द आहे. त्या शब्दाच्या भरोश्यावर महान त्यागी बाबा जुमदेवजीने एका भगवंताची प्राप्ती केली. तो शब्द बाबा जुमदेवजींनी दिला आणि एक भगवंत प्राप्त केला. ज्या दिवशी षष्टीच्या दिवशी बाबाने एका परमेश्वराला प्राप्त केला, त्या दिवशी या जगातले जितकेही धर्म आहेत सर्व धर्मातील देवी देवतांनी बाबाला दर्शन दिलं, साक्षात्कार केलं.
पण बाबा एक वचनी होते. बाबाने त्यांच्या निवासस्थानी असलेल्या हनुमानजीच्या मंदिरापासून त्यांच्या विधीला सुरुवात केली. एका दगडाच्या मूर्तीपासून या विधीची सुरुवात झाली. आणि कदाचित बाबांनी परमेश्वराला प्राप्त केल्यानंतर जेव्हा येशू बुद्ध सर्व देव बाबांना दर्शन देऊ लागले तेव्हा बाबाने फक्त एका भगवानाला मानले आणि एका भगवानाला प्रतीक ठेवले, ते म्हणजे भगवान बाबा हनुमानजी. कारण या विधीची सुरुवात एका भगवानापासून बाबा हनुमानजी या शब्दापासून झाली, त्या मंत्रापासून झाली आणि बाबांनी तो इमान ठेवला आणि शेवटच्या दिवशी एका परमेश्वराला प्राप्त केले. बाबांनी जी दैवी शक्ती प्राप्त केली ती निराकार आहे बांधवांनो. बाबांनी दैवी शक्ती जी प्राप्त केली ती व्यक्ती नाही, व्यक्ती नाही तर ती शक्ती आहे. ती शक्ती निराकार आहे, ना तिला आकार ना तिला वजन ना तिचा माप. अशी निराकार चैतन्यमय जी चोवीस तास तुमच्या सोबत आहे. ज्या ज्या वेळेस परमेश्वराचा तुम्ही धावा घ्याल त्या त्या वेळेस परमेश्वरी शक्ती तुमच्या पाठीशी राहते. कुठपर्यंत राहते? ज्या दिवशी आम्ही दुःखात असतो तेव्हा. कदाचित सेवकांना वाटते की माझ्या घरी परमेश्वर आला, मी त्यागमय झालो तर माझ्याकडे दैवी शक्ती आहे. कदाचित काही लोकांकडे असेल, पण ती दैवी शक्ती महान त्यागी बाबा जुमदेवजीने टिकवून ठेवायला सांगितली आहे. आणि ते टिकवून ठेवण्याकरिता चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम. जोपर्यंत या बारा खडीचा आचरण आमच्या जीवनात येत नाही तोपर्यंत ती दैवी शक्ती आमच्या जवळ टिकून राहत नाही. बरेच लोकांना वाटते की माझे दुःख त्या परमेश्वराने दूर केले, मी माझ्या परमेश्वराचं नाव घेतलं तर परमेश्वर धावून येईल. रिकामा आहे का हो? रिकामा आहे का परमेश्वर? रिकामा आहे? पहिल्या दिवशी धावून येईल. काहून येईल? ज्याप्रमाणे आम्हाला मार्गाची आवश्यकता आहे त्याप्रमाणे त्या परमेश्वरालाही मानवाची आवश्यकता आहे. आता त्या मानवाची आवश्यकता का बरं आहे? तर या पृथ्वी तलावर या कलियुगाचा अंत करून त्या परमेश्वराला सतयुग निर्माण करायचं आहे. आणि त्या सतयुगासाठी तत्व शब्द नियमानात चालणारा सेवक महान त्यागी बाबा जुमदेवजीला घडवायचा आहे. म्हणून तुम्ही पहिल्या दिवशी मार्गात येता तर तुमचे दुःख क्षणात दूर करतो. मग होतात का तुमचे क्षणात दुःख दूर? होतात का? या मार्गात कॅन्सर सारखे दुःख दूर झाले, टीबी दूर झाला, एड्स दूर झालाय, पण हे तितकेच खरं आहे की या मार्गातील सेवकांना कॅन्सरही होतो. आता का म्हणून होत असेल?
बाबांनी तर म्हटले की संपूर्ण संसार जरी या मार्गात आला तरी दैवी शक्ती कधी कमी पडणार नाही, तरी पण ते सेवकांजवळ टिकून राहत नाही. म्हणजे कुठंतरी आम्ही चुकतो, आम्ही चुकतोय म्हणून दैवी शक्ती आमच्या जवळ टिकून राहत नाही. आणि त्याचसाठी हे भगवत कार्य आहे, त्याचसाठी आठवडी चर्चा बैठक आहे. ज्याप्रमाणे मोबाईलचा रिचार्ज संपतो, दर महिन्याला रिचार्ज संपतो, बरोबर आहे? दर महिन्याला संपतो. आम्ही दर महिन्याला रिचार्ज करत असतो तेव्हा मोबाईल म्हणजे दुसऱ्याला फोन लागत असतो. तसंच भगवत कार्याचं आहे. आमची चर्चा बैठक तेच काम करते, आम्हाला वेळोवेळी जागविण्याचे कार्य करते. हे भगवत कार्य तेच कार्य करते की हा जो माणूस वाट भटकलेला आहे, बाबांची शिकवण विसरत चाललेला आहे, त्याला वाटेवर आणण्याचं कार्य हे भगवत कार्य करत असते. पण आम्ही भगवत कार्यापासून दूर जातो. किती लोक चर्चा बैठकीत जातात तेव्हा काही लोक एवढे दूर बसले आहेत. एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. दूर बसले आहेत ना, बसले आहेत ना, काहून बसले? भगवत कार्यासाठी जवळ बसायला पाहिजे. सर्व एसटीने प्रवास करता, महिला मंडळी एसटीने प्रवास करता, अर्धी तिकीट सरकारची योजना. त्या एसटीचा ड्रायव्हर समोर बसलेला असतो आणि तुम्ही जितका जवळ त्या ड्रायव्हरच्या बसाल तितके झटके कमी लागतात, बरोबर आहे का? तुम्ही मागच्या सीटवर बसला तर झटके जास्त लागतात ना, खरं आहे ना? म्हणजे मागे जाल तर तुम्हाला झटके लागतील, आणि जर तुम्ही ड्रायव्हरच्या जवळ जवळ जसे जाल, पहिल्या सीटवर दुसऱ्या सीटवर जर तुम्हाला झटके कमी लागतील. तसंच भगवत कार्य, तुम्ही भगवंताच्या जितके जवळ जाल तितकी दैवी शक्ती तुमच्या सोबत राहील, भगवंत तुमच्या सोबत राहील. आणि तुम्ही भगवंताच्या जितके दूर जाल तितकी दैवी शक्ती निष्क्रिय होत जाईल. आणि एक दिवस तुमच्या संकटही आले, तुम्ही पाण्यात बुडत राहिले तरी दैवी शक्ती वाचवणार नाही. का म्हणून नाही वाचवणार? बाबांनी तर म्हटलंय की चोवीस तास तुमच्या सोबत आहे, पण तिला टिकवता आल्या पाहिजे बांधवांनो. आणि ते टिकवण्याचे कार्य प्रत्येक सेवकाने करायला पाहिजे. महान त्यागी बाबा जुमदेवजीने आईच्या गर्भात वाढणाऱ्या बाळापासून तर ऐंशी ते शंभर वर्षापर्यंतच्या म्हाताऱ्याच्या सेवकांना सारखी शक्ती दिली. दिली आहे का? आता माझे वकील आहे तर मला वेगळी शक्ती दिली आहे का परमेश्वराने? डबल टिबल दिली आहे का? एखादा सर्वसामान्य माणूस आहे, दोनशे रुपये रोजी कमावतो, त्याला वेगळी दैवी शक्ती दिली आहे का? त्यांना वेगळी शिकवण दिली आहे का? नाही. सर्वांना सारखी दैवी शक्ती परमेश्वराने दिली आहे. ज्याच्या त्यानं कसा उपयोग करायचा आणि आपल्या जीवनात कशी प्रगती साधायची हा त्याच्यावर अवलंबून आहे. एक छोटीशी गोष्ट सांगतो. एक मूर्तिकार होता. मूर्तिकाराने तीन मूर्त्या बनवल्या, जिचा रंगही सारखा होता, रूपही सारखा होता, आकारही सारखा होता.
त्या मूर्तिकाराजवळ एक व्यक्ती मूर्ती घेण्याकरिता गेला आणि त्याला विचारलं, तुझ्याजवळ तीन मूर्ती आहेत, तीनही मूर्त्या सारख्या आहेत, त्याचा रंगही सारखा आहे, रूपही सारखा आहे, आकारही सारखा आहे, काय किंमत आहे म्हणते त्या मूर्तीची? तो म्हणते पहिल्या मूर्तीचा पाचशे रुपये, दुसरी मूर्ती म्हणते ही हजार रुपयाची आहे आणि तिसरी मूर्ती दीड हजार रुपयाची आहे, जिचा रंगही सारखा आहे, रूपही सारखा आहे आणि आकारही सारखा आहे. म्हणते असा कसा होऊ शकतो, मूर्ती सारखीच आहे, रंगही सारखा आहे म्हणते, आकारही सारखा आहे म्हणते. तर मूर्तिकार सांगतो त्याला, म्हणते ही जी पाचशे रुपयाची मूर्ती आहे तिच्या तोंडात जर काळी टाकली तर ती घशापर्यंत जाते इथपर्यंत, म्हणून तिची किंमत पाचशे रुपये होते. दुसरी मूर्ती आहे हजार रुपयाची म्हणते, त्या मूर्तीच्या तोंडात जर काळी टाकली तर ती तोंडातून कानात जाते म्हणते, म्हणून हिची किंमत हजार रुपये आहे म्हणते. आणि तिसरी मूर्ती तिच्या तोंडात जर काळी टाकली तर ती कुठे जाते, पोटात जाते म्हणते, म्हणून हिची किंमत दीड हजार रुपये आहे. बांधवांनो, तीन मूर्त्या आणि तिन्ही मूर्तीचे वैशिष्ट्य वेगळे आणि तिन्ही मूर्तीचे किंमतही वेगळी. या मानव धर्मातही तसंच आहे. जो सेवक महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिलेल्या विचारानुसार फक्त तोंडामध्ये ही शिकवण ठेवतो, तिची किंमत परमेश्वराजवळ पाचशे रुपयासारखी असते. जो सेवक तोंडातून कानाद्वारे बाहेर काढतो त्याची किंमत परमेश्वराजवळ हजार रुपयाची असते. आणि जो सेवक या मानव धर्माची शिकवण तोंडातून पोटात उतरवतो आणि तो आपल्या जीवनात आचरणात आणतो, त्याची किंमत त्या परमेश्वराजवळ दीड हजार रुपयासारखी आहे. आणि ती किंमत या मानव धर्मातील प्रत्येक सेवकांना यायला पाहिजे. पण बांधवांनो, काम झाला माझा आणि काय करू तुझा, अशी आमची परिस्थिती आहे. अशी परिस्थिती आहे म्हणून आमच्या कुटुंबात तर एकता राहत नाही, मात्र सेवकातही एकता राहत नाही. बांधवांनो, आताच ताईंनी अनुभव सांगितलं, खरोखरच हा मार्ग खूप अनमोल आहे. या मार्गाच्या विचारामुळे आंधळे पाहू लागले, बहिरे ऐकू लागले, मुके बोलू लागले, लंगडे धावू लागले. हा जो परिवर्तन महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या मानव धर्माच्या माध्यमातून केला आहे, हा काही साधा नाही. जगाच्या पाठीवर असंख्य साधू संत झाले, पण महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखा कुणीही होऊ शकला नाही आणि भविष्यातही होणार नाही. म्हणून आम्हाला बाबासारखं व्हायचं नाहीये, आम्हाला बाबासारखं व्हायचं नाहीये, पण बाबांनी दिलेल्या विचाराच्या नुसार आम्हाला चालायचं आहे. पण आमचं काय होते, की भक्ती भक्ती क्या करता है, सारी भक्ती धोखा है, बिना आचरण चरित्र पावे ऐसी भक्ती खोका है. आम्हाला बिना आचरणाने चरित्र मिळवायचं आहे. आम्हाला परमेश्वराचा फक्त सकाळ आणि संध्याकाळी विनंती प्रार्थना करायचं आहे, मात्र ते आमच्या जीवनात आचरणात आणायचं नाहीये. आणि आम्हाला सुख समाधान आणि वैभव पाहिजे असते, अशी अवस्था आमच्या मानव धर्मातील सेवकांची झाली आहे. बांधवांनो, भक्तांनी आम्हाला विचार येतो, वाईटही वाटतो. गुरुजी आणि आम्ही दररोज भगवत कार्य करत आहोत. दररोज का म्हणून करत असता? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे चांगले कार्य करायचे होते ते कार्य बाबांनी करून ठेवले. स्वतःच्या पैशातून निष्काम भावनेने बाबा जुमदेवजींनी मानव धर्माचा प्रचार प्रसार केला, एक रुपयाही घेतला नाही आणि आम्हाला सुखी जीवन मिळवून दिलं. बाबा जुमदेवजीच्या गेल्यानंतर आमच्यासारख्या मार्गदर्शक सेवकांनी या मार्गाचे हाल बेहाल केले. अराजकता, भ्रष्टाचार, मंडळा मंडळा शाखा शाख्यातले वाद, सेवका सेवकात गट, ही अवस्था आमच्या सेवकांनी मार्गदर्शकांनी केली. पण हा मानव धर्म, या मानव धर्माने ज्यांनी आम्हाला सुख समाधान दिला आहे त्या मानव धर्माची जबाबदारी कोण घेईल? या मार्गाला येणाऱ्या पिढ्यापर्यंत सुरक्षित ठेवायचं आहे. येणाऱ्या पिढीसाठी हा मानव धर्म बाबांनी ज्या अवस्थेत निर्माण केला, स्थापन केला, तसाच ठेवायचा आहे. मग ही जबाबदारी कोण घेईल? ही जबाबदारी घ्यायला पाहिजे ना. आम्ही सुखी झालो म्हणून संपला का? या मार्गातील सेवक आज आहे, उद्याला आम्ही संपणार आहोत. हे मार्गदर्शक मंडळी हेही परमेश्वराजवळ जातील, विरोध करणारे संपून जातील, पण हा मार्ग संपेल का? मार्ग संपणार नाही, कारण हा मार्ग विचारावर आहे. बांधवांनो, बाबांनी आम्हाला विचार दिलेला आहे आणि तो विचार कधी संपत नसतो. एक वेळचा व्यक्ती संपून जाईल पण विचार संपणार नाही आणि तो विचार अबाधित ठेवायचा आहे. तो येणाऱ्या पिढीपर्यंत आम्हाला विचार टिकवून ठेवायचा आहे आणि ती जबाबदारी आमची आहे. म्हणून आजच्या शुभप्रसंगी या गावातील मी सर्व युवा सेवकांना सांगेल, कारण हा मानव धर्माचा भविष्य आहे. बांधवांनो, बाप मार्ग घेतो आणि पोरगा त्या मार्गाची अवहेलना करतो. का म्हणून होते? आम्ही जागलो नाही, आम्ही आमच्या कुटुंबाला शिकवू शकलो नाही, म्हणून बाप परमेश्वराची अगरबत्ती लावतो आणि मुलगा बिअर बार मध्ये जाऊन तो दारू पिते तर हा थम्सअप पिते आणि चकना म्हणून दोघेही खातात.
का होते म्हणते सेवक, काय म्हणते? का होते. ही आमची पिढी आहे, हे आम्ही घडवलो आहोत. ज्या बाबा जुमदेवजीने चाळीस वर्ष परिश्रम करून आम्हाला मानव धर्माची शिकवण दिली, शिकवलं, पण आम्ही शिकलो नाही. आम्ही आमच्या घरच्यांना जागवलो नाही आणि आम्हाला आमच्या मार्गाचा विचार येतो. आम्ही मार्गासाठी बाहेर निघतो, त्या मार्गाला वाचवायचं आहे म्हणतो, पण आमचा घर कोण वाचवेल, आमचा घर कोण सुधारेल, ही जबाबदारी सर्वप्रथम प्रत्येक सेवकाने घ्यावी. आपल्या घरातील मुलाबाळांना मानव धर्माचे संस्कार द्या. गुरुजी, तुम्ही एक अनुभव नक्की सांगा तुमच्या मुलांचा, का म्हणून आम्ही आपल्या मुलाबाळांना संस्कार द्यावं. ज्या वेळेस आमच्यावर दुःख येते, आमच्या मुलाबाळाच्या तोंडातून एकच शब्द निघायला पाहिजे, बाबा हनुमानजी. चांगला अनुभव आहे गुरुजी. कोणाचं नाव? बाबा हनुमानजीचं नाव घ्यायचा घेता आला पाहिजे. हा विचार महान त्यागी बाबा जुमदेवजीने दिला. आणि बाबा जुमदेवजीने हेही सांगितलं आहे की बाबाने म्हटलंय की वैचारिक क्रांतीचा हा मार्ग आहे. आता वैचारिक क्रांती काय आहे? देशात अनेक क्रांती झाले, त्याच्या माध्यमातून देश स्वातंत्र्य झाला, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला वैचारिक क्रांती शिकवली आहे. आम्ही पंडा पुजारी कितीतरी देव देवता दगड धोंडे सर्व पूजलो, पण आमच्या जवळ परमेश्वर आहे हा आत्मविश्वास आम्हाला कुणी आणून दिला नाही. आमच्या घरातील साधी पूजा करायची होती तर पंडित लागत होता, तो पंडित आमचे परमेश्वराची ओळखही करून देत नव्हता. पण महान त्यागी बाबा जुमदेवजीने साध्या आणि सोप्या भाषेत तुमचा आणि परमेश्वराचा डायरेक्ट कनेक्शन करून दिला. डायरेक्ट आहे की नाही? डायरेक्ट आहे ना? शब्दावर परमेश्वर उभा होतो. आणि म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजीने वैचारिक क्रांतीच्या बाबतीत बोलले आहे की वैचारिक क्रांती हे आहे, तो वैचारिक क्रांतीचा विचार असा आहे की या मानव धर्मातील प्रत्येक सेवकाला एक आत्मविश्वास असायला पाहिजे. तो आत्मविश्वास म्हणजे माझ्या जवळ माझा परमेश्वर आहे. हा साधा नाही आहे. बाबांनी ध्येयवादी सेवक बनवले आहेत आणि तो आत्मविश्वास प्रत्येक सेवकाच्या मनात जर आला, प्रत्येक सेवकाला जर वाटलं की माझ्या जवळ परमेश्वरी शक्ती आहे, तुमच्या पायाला काटाही रुतणार नाही, हे माझे शब्द नाही तर त्या परमेश्वराचे शब्द आहे. म्हणून बांधवांनो, आपल्या मुलाबाळांना चर्चा बैठकीत घेऊन जा. चर्चा बैठकीत तुम्हाला शिकायला मिळते आणि चर्चा बैठकीतूनच तुम्ही घडणार आहात. त्यानंतर आपल्या जवळ परमेश्वरी कृपा आहे. बाबांनी सांगितल्याप्रमाणे चोवीस तास आमच्या जवळ आहे. ती जागृत दैवी शक्ती आहे, तिचा वाटेल तो आपल्या जीवनात उपयोग करून घ्या बांधवांनो. आणि त्याचबरोबर प्रत्येक सेवकाने ध्येयवादी बनण्याचा प्रयत्न करा.
आणि म्हणून ज्याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला मानव धर्माचा विचार दिला आणि आम्हाला सुखी केलं, त्याप्रमाणे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. मनुष्य वृत्ती आहे की आम्हाला घेण्याची खूप सवय आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात व्हावे, देणाऱ्याचे हात व्हावे. ते हात या मानव धर्माच्या सेवकाचे व्हावे. ज्याप्रमाणे आमच्या जीवनात या मार्गामुळे सुख समाधान आला, त्याप्रमाणे या समाजातल्या प्रत्येक दुःखी कष्टी मानवापर्यंत ही मानव धर्माची प्रसाद पोहोचवा, हीच आपली जबाबदारी, हेच आपले कर्तव्य आहे. प्रत्येक सेवकाने नीतिमत्तेने वागा, मानव धर्माच्या शिकवणीनुसार वागा. पतीने पत्नी पतिव्रता राहा आणि पत्नीने पत्नीव्रता आणि पतीने पत्नीव्रता व्हा. आमचे सेवक नीतिमत्ता विसरले आहेत. पत्नी जर पतिव्रता राहते तर पतीचीही जबाबदारी आहे की आम्हाला पत्नीव्रता होता आल्या पाहिजे. हे बाबांनी शिकवले आहे, हे बाबांचे विचार आहे. या मार्गातील सेविका लक्ष्मी कोणा दुर्गापेक्षा कमी नाही, या मार्गातील सेवक कोणा परमेश्वरापेक्षा कमी नाही, कारण प्रत्येक सजीवात परमेश्वराचा अंश आहे. आणि म्हणून हा मानव धर्माचा विचार या समाजातल्या प्रत्येक दुःखी कष्टीपर्यंत पोहोचवा. गावामध्ये एकता ठेवा, आपल्या कुटुंबात एकता ठेवा. कुठलाही सेवक मिळाला त्याच्याशी नमस्कार घ्या, एकोप्याने राहा, एकट्याने राहा. हाच बाबांचा विचार आहे, हीच बाबांची शिकवण आहे. एकतेसाठी आमच्या मान सन्मानाला थोडासा धक्का लागला तरी चालेल, नमायला शिका. ज्याप्रमाणे नदीमध्ये जेव्हा पूर येतो, नदीतील झाड आणि गवत असतो, नदीच्या पुरामुळे झाड हा तटस्थच राहतो, म्हणून झाड नदीच्या पुरासोबत वाहून जातो. पण गवत हा झुकतो, हा नमतो, कितीही पूर आला तरी तो गवत त्या नदीतून वाहून जात नाही. असे तुम्ही व्हा, त्या गवताप्रमाणे तुम्ही नमा, नमायला शिका, मर्यादेने शिका. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितले त्याप्रमाणे आपल्या कुटुंबात सत्य, मर्यादा, प्रेमाचे आचरण करा. एवढेच भरपूर काही आहे आणि हेच तुम्हाला जीवनात तारण्याकरिता भरपूर आहे, पुरेसं आहे. देणाऱ्या जवळ खूप मोठा आहे, देणारा द्यायला तयार आहे, घेणारा घ्यायला तयार नाही. म्हणून या मानव धर्माची दैवी शक्ती जागृत आहे, ते समजा, ते जाना आणि आपल्या जीवनात वाटेल तो पर आपला परिवर्तन करा, आपल्या जीवनाचा उद्धार करा. भक्ती, शक्ती, युक्ती आणि मुक्तीचा मार्ग आहे, या मार्गाला तुम्ही समजा. वेळ भरपूर झाली आहे आणि म्हणून एवढे विचार देऊन मी आपल्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझ्या सप्रेम नमस्कार.